सदा सर्वदा देव सन्निध आहे। कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे। सुखानंद आनंद कैवल्यदानी। नुपेक्षी कदा रामदासा अभिमानी। श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचं चिंतन सुरू आहे. shlok क्रमांक छत्तीस मध्ये समर्थ राम आपल्या सान्निध्यात आहे असं म्हणतायत आणि माझी धारणा, मला असं वाटतं की मी रामाच्या सान्निध्यात आहे. आता याच्यातला नेमका काय फरक असेल? आपण देवाच्या दर्शनाला जातो, आपण देवाची पूजा करतो, आपण देवाचं दर्शन घेतो, आपण देवाच्या पोथीचं पारायण करतो, असं आपण नेहमी म्हणतो. पण याच्या दृष्टीनं मला एक चिंतन ठेवावं असं वाटतं की समर्थांनी खूप जाणीवपूर्वक आणि अतिशय छान पद्धतीने आपल्याला सांगितलं की सदा सर्वदा देव सन्निध आहे. देव आपल्या सान्निध्यात आहे. आपण देवाच्या सान्निध्यात आहोत का? तर नाही. आपल्या सान्निध्यात तो आहे, आपल्या जवळ तो आहे, आपल्या पाशी तो आहे, आपल्याशी तो हितगुज करतो आहे. हा नेमका फरक आहे, ही नेमकी विरुद्ध भास इथे इथंच तो विरोधाभास आहे. मी जप करत नाहीये, जप तो करतोय. मी पारायण करत नाहीये, तो पारायण करतोय. मी वाचत नाहीये, तो वाचन करतोय. मी पूजा करत नाहीये, तो पूजा करतोय. आता हे कसं समजावून घ्यायचं? फार सुंदर चिंतन आहे. सदा सर्वदा, इथेच खूप मोठं चिंतन इथेच होऊ शकतं. सतत, अखंड, अविरत, अव्याहतपणे सतत ते सान्निध्य आहे आपल्याला. एक पळभरही, एक क्षणभरही असं नाही की अगदी पापणी उघडझाप होईपर्यंतचा सुद्धा काळ नाही, श्वास घेऊन सोडेपर्यंतचा काळ सुद्धा तो माझ्याजवळ असं नाही, असं होत नाही. तो सतत माझ्या सान्निध्यात आहे. आता तो माझ्या सान्निध्यात आहे हे म्हणणं किंवा मी ते सांगणं हे सुद्धा त्याच्या सत्तेवरतीच आहे. मी देवाच्या सान्निध्यात आहे, मी म्हणजे कोण? जोपर्यंत मी म्हणजे देह, मी म्हणजे शरीर, मी म्हणजे मन, मी म्हणजे बुद्धी, मी म्हणजे माझं चित्त, मी म्हणजे माझा अहंकार, मी म्हणजे माझं अस्तित्व, मी म्हणजे माझं सर्वस्व, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा विसरायला पाहिजे.
हे जोपर्यंत हे विस्मरण होत नाही, म्हणजे मी करतो आहे, मी करतेपणाची भावना जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी केलेलं काहीही त्याच्यापर्यंत जात नाही, त्याच्यापर्यंत पोचत नाही. कारण माझ्या मी अस्तित्वावरती, माझ्या देहाच्या अस्तित्वावरती मी करतोय, माझ्या मनाच्या अस्तित्वावरती करतोय, त्याच्यातलं मन खरं नाही, देह खरा नाही, बुद्धी निर्णय घेणारी ती सुद्धा मला काही वेळेला बुद्धी निर्णय देते, काही वेळेला देत नाही, काही वेळेला चांगला देते, काही वेळेला नको असलेला देते. म्हणजे याचा अर्थ असा की मी माझ्या अस्तित्वावरती त्याच्या पाऊल खुणा नाही करू शकत, त्याच्या अस्तित्वावरती मी हे सगळं करतोय. भगवद्गीता यापेक्षा वेगळं काय सांगते? कर्मण्येव अधिकार असते. तर कर्म हे कर्म हे त्याचं आहे, फक्त मी माध्यम आहे, मी एक यंत्र आहे, मी एक यंत्री आहे, मी एक माध्यम म्हणून. सुईचा टोक असतं की नाही, सुईचं टोक, तेवढी सुद्धा माझी सत्ता नाही. मग हे सगळं कुठे घेऊन बसला, हे सगळं कुठलं आलं, हे सगळं कुठं माझं माझं मी म्हणतो. एक सुईचा, एक अणुरेणूचा सुद्धा तुकडा माझा नाहीये. म्हणून समर्थांनी त्याची जाणीव खरं तर आपल्याला इथे करून दिली. ते म्हणतात सदा सर्वदा देव सन्निध आहे, पण तो सान्निध्यात असूनही त्याच्या चाहून खुणा मला लागत नाही. मग त्याचं अस्तित्व माझ्याजवळ असूनही मला ते जाणवत नाही, आणि ते जाणवत नाही आणि ते जाणण्याचा मी जेव्हा प्रयत्न करतो, लक्षात घ्या आपण, मी देवाला जाणण्याचा जेव्हा प्रयत्न करतो, मी देवभक्तीला जेव्हा लागतो, मी रामभक्तीला जेव्हा लागतो, मी उपासनेला जेव्हा लागतो, मी सत्कर्म करायला जेव्हा लागतो, मी सद्धर्माचं पालन करायला जेव्हा लागतो, तेव्हाच मला अडचणी येतात, तेव्हाच मला ती संकटं येतात. म्हणजे मी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न ज्या माध्यमातून करतो आहे ते माध्यम खरं नाही. जर खरं माध्यम ते असतं तर त्या माध्यमाला हा त्रास होण्याचं काही कारण नव्हतं. राम आपली परीक्षा घेतोय, भगवंत आपली परीक्षा घेतोय. सदा सर्वदा देव सन्निध आहे, सतत अखंडपणानं तो आपल्या जवळ आहे. परीक्षा सुद्धा त्याच्या अस्तित्वावरती घेतली जाते. तुम्ही म्हणाल ही संकट येतात ही त्याचं त्याचीच लीला आहे का? हो, त्याचीच आहे, त्याचंच आहे करणं हे सगळं, जगातल्या सृष्टीतले सगळे व्यवहार. पण तो संकट आपल्यावरती पाठवतो याचा अर्थ आपण काहीतरी केलेल्या दुष्कर्माचं परतफेड काहीतरी माध्यमातून करावी लागेल ना आपल्याला.
का असं कसं होईल की आपण दुष्कर्म केले आणि ते काहीच न करता असंच आपलं कुठेतरी ते ब्लॅकमेल करून टाकले, त्याला कुठेतरी असंच सोडून दिले, असं होत नाही. केलेल्या कर्माचा परिणाम हा आपल्याला आपल्यावरती येणाऱ्या होणाऱ्या प्रॉब्लेमचा तो एक भाग असतो. आणि म्हणून सदा सतत अखंड राम आपल्या सान्निध्यामध्ये आहे, पण तो त्याला जाणू देत नाही, त्याचं स्मरण होऊ देत नाही. त्याच्या स्मरणामध्ये जाण्यासाठी जी वाट आहे, जो रस्ता आहे, जो मार्ग आहे, त्या मार्गावरती अडथळे निर्माण होत आहेत. पण ते अडथळे ही त्याची परीक्षा आहे, हे तो आपली परीक्षा घेतोय. आणि ते कसे घेतोय? कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. परीक्षा त्याला म्हणता येणार नाही. परीक्षा हे आपले लोक आपले घेत असतात, परीक्षा आपल्या अवतीभोवतीचे लोक घेत असतात. भगवंत परीक्षा कधी घेत नाही. भगवंत आपल्याला प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक घटकेला तो आपल्याला तपासत असतो. त्याचा थर्मामीटर फार भारी आहे. तो एकदा तो लावतोच, प्रत्येक कर्म करताना तो लावतो. म्हणून कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, अत्यंत कृपाळूपणा. आईच्या मायेची तुलना त्याच्याशी केलेली आहे भगवंताच्या या अशा विषयात. आई जेव्हा मुलाला रागाच्या भरामध्ये म्हणते, जा मेल्या मर एकदाचा, म्हणते की नाही? म्हणते. मग मुलगा आणि मुलाला जा एकदा मर मेल्या असं म्हणत असताना आईचा त्याच्या पाठीमागचा जो भाव असतो तो भाव माझ्याबद्दल रामाने ठेवलेला आहे. बस एवढंच लक्षात घ्यायचं, याच्या फार खोलात जायची आवश्यकता नाही. आईचं जे प्रेम आहे ते हे म्हणण्यापाठीमागचं ते प्रेम रामाचं आहे. तशा दृष्टीने तो आपली तो आपल्याला आपलं धारिष्ट पाहत असतो. मग त्या धारिष्ट्याचं कधीतरी आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे की नाही. कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, आणि हे कृपाळूपणानं त्याचं अल्पधारिष्ट जे पाहणं आहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, तो सुख आनंद आणि त्याच्या अल्पधारिष्टाला एकदा आपण उतरलो, त्याच्या आपण कसोटीला एकदा आपण उतरलो की मग आपल्याला सुख आनंद आणि ते कैवल्य पदप्राप्ती इथपर्यंतचा प्रवास राम आपला करून घेत असतो. आणि म्हणून अशा दृष्टीनं समर्थ म्हणतात की असा राम असल्यामुळे तो दासाची कधीही उपेक्षा करत नाही. नुपेक्षी कदा राम दासाभिमानी.